Solapur शहरात दाखल झालेल्या श्री संत गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांना चर्मकार बांधव, परीट बांधव आणि नाभिक बांधव मोफत सेवा देत आहेत. शेकडो वारकरी भाविकांना मोफत सेवा देण्यात हे बांधव धन्यता मानतात. वारकऱ्यांच्या फाटलेल्या बॅगा आणि चप्पल, बूट शिवून देण्याचे काम चर्मकार बांधव करत आहेत. वारकऱ्यांच्या कपड्यांना इस्त्री करण्याचे काम परीट बांधव करत आहेत तर वारकऱ्यांच्या दाढी कटिंग करण्याचे काम नाभिक बांधव करत आहेत. मागील अनेक वर्षांपासून नित्य हे बांधव मोफत सेवा देण्याचे काम करत आहेत. आम्ही आषाढी वारीला पंढरपूरला जाऊ शकत नाही, मात्र या वारकरी भाविकांच्या सेवेत आम्हाला पांडुरंग दिसतो अशी भावना सेवेकरी बांधवांनी व्यक्त केली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल भांगे यांनी.
संत येती घरा तोची दिवाळी दसरा या पंक्तीप्रमाणे सोलापूर शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं शेगावहून आलेल्या वारकऱ्यांची सेवा केली जाते. संत गजानन महाराजांची शेगाववरून पंढरपूरकडे निघालेली जी दिंडी आहे त्यामधील जे 700 वारकरी आहेत ते सोलापुरात मुक्कामी आहेत. उपलब्ध मंगल कार्यालयापाशी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी सोलापूरकरांनी गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकतो की सोलापूर शहरातील जे सर्व समाजातील बांधव आहेत ते आपल्या पद्धतीने सेवा करतात. चर्मकार समाजाचे नेते भानुदास शिंदे यांनी 20 वर्षापूर्वी गजानन महाराजांच्या पालखीमध्ये येणारे जे भक्तगण असतात त्यांची सेवा करण्यास ठरवलं. ती सेवा कशा पद्धतीने करायची, जे आपला पारंपरिक व्यवसाय आहे चर्मकार, त्या माध्यमातून ते सेवा करत होते. त्यांना त्यांच्या सेवेची भाव पाहून त्यांच्या समाज बांधवातील सहकाऱ्यांनी, त्यांच्या बंधूंनी, त्यांच्या मित्रांनी त्यांना साथ दिली आणि या तीच परंपरा त्यांचे चिरंजीव जे आहेत ते आज सुरू ठेवलेली आहे त्यांनी ही परंपरा. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी ही काय संकल्पना आहे. काय सांगाल तुम्ही?
सेवा करावे सर्व नशिबा सोडून याचप्रमाणे वडिलांनी जी अखंड सेवा चालू केली होती वारकरी लोकांची सेवा करण्याची समाजामध्ये हे सेवा अखंड आमच्याकडनं घडावं हेच मी पांडुरंगांनी प्रार्थना करतो.
आता वडिलांनी सुरू केलेली जी सेवा आहे ती आपण आणि आपले समाज बांधव सुरू ठेवतायत, काय वाटतं तुम्हाला आपल्या?
हे सेवा केल्या आम्हाला एक वाईला जाता येत नाही, पण वाईला गेल्यासारखं असं हे होतं. आम्हाला पंढरपूर जाणं होत नाही.
तर पंढरपूरला जाणं होत नाही, परंतु वारकऱ्यांची सेवा करून पंढरपूरला गेल्याचं जे आत्मिक समाधान आहे ते मिळतं. याचबरोबर आपल्या इथं परीट समाज बांधव आहेत, ते देखील आपल्या पद्धतीने जे वारकरी आहेत त्यांच्या कपड्यांना इस्त्री करणं, त्यांचे कपडे धुवून देणं, यासह त्यांना जी मदत लागतात ती मदत करतात. आपल्यासोबत परीट बांधव देखील आहेत. काय सांगाल काका तुम्ही?
हे वारकऱ्यांचं अखंड सेवा मोफत वर्षभर आपला असतो. एक दिवस आम्ही वारकरीसाठी व देवांचे भक्तासाठी आम्ही मोफत सेवा देतो 10 वर्षापासून. आमचे सर्व परीट बांधव, सर्व समाज म्हणून एकत्र आम्ही इथं सेवा देतो प्रत्येकांचे.
किती किती वर्षापासून तुम्ही ही सेवा करताय आणि जवळपास किती वारकऱ्यांचे तुम्ही आता मदत केलेली आहे?
आता कमीत कमी 8 ते 10 वर्ष झालं सेवा देतो आमचं सर्व कुटुंब परिवार आणि प्रत्येक इथं जे येईल सर्व सर्व हजारो भाविक येतील, हजारोंची आमची तयारी ठेवली आहे आम्ही सकाळी 7 ते संध्याकाळी 9 पर्यंत.
तर चर्मकार समाज झाला, परीट समाज झाला, आता आपण इकडे पाहू शकतो की जो नाभिक समाज आहे तो नाभिक समाज देखील मोठ्या संख्येने जे वारकरी आहेत त्यांच्या मदतीसाठी धावतात, त्यांना मोफत कटिंग करतात, त्याचप्रमाणे दाढी देखील केली जाते. यासह त्यांचे जे मसाज आहे, डोकं वगैरे दुखणे म्हणून ते देखील मसाज करण्यात येतं. याच पद्धतीने आपण पाहू शकतो की नाभिक समाज जे वारकरी आहेत, वारकऱ्यांसोबत येणारे त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांची देखील सेवा करतात. आपल्यासोबत नाभिक समाज बांधवातले युवक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमकी सेवा असते, किती वर्षाची परंपरा आहे?
जवळपास 25 ते 30 वर्ष झालं आम्ही ही सेवा करतोय आणि आमची सेवा निस्वार्थ भावनेने आहे.
किती जणांची तुम्ही सेवा करता, किती वर्ष झालं करता आणि आता पण किती वारकऱ्यांची तुम्ही मदत केलेली आहे?
मी अभयकुमार कांती, दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. 2004 पासून आम्ही ही सेवा सुरुवात केली. ही सेवा सुरुवात करताना संजय कुमार कांती आणि पांडुरंग चौधरी या दोघांनी एका झाडाखाली बसून हे वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. ही त्यांना संकल्पना होती की आपण आज ही सेवा केली की भविष्यात आपला की त्यांचा हेतू आम्ही विचारला की आपण सेना महाराज हे नाभिक समाजाचे आराध्य दैवत आणि ते एक वारकरी होते. त्यासाठी आम्ही हा वारकऱ्यांची गेल्या 25 वर्षापासून हा सेवा आम्ही देतोय. आज सेवा देताना एक संकल्पना आली की आपण परीट समाज आणि चांभार समाजाला घेऊन आपण हा कार्यक्रम करूया. तसं आता 6 वर्षापासून हा आम्ही संकल्पना आम्ही हे आज सेवा देत आहोत.
तर सोलापूर शहरामध्ये कोणतेही जात न मानता 18 पगड जातीतील जे समाज बांधव आहेत ते एकत्र येत वारकऱ्यांची सेवा करतात आणि खऱ्या अर्थाने या वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन होतं.